दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
सध्या विद्यार्थी आणि पालक वाट पाहताय ती दहावी आणि बारावीच्या निकालाची. दहावी आणि बारावीचा निकाल पुढच्या आठवड्यात जाहीर होणार आहे. निकालाची तयारी अंतिम टप्प्यात आली असून पुढच्या आठवड्यामध्ये दहावी आणि बारावीचा निकाल जाहीर होणार आहे. बोर्डाचे अध्यक्ष शरद गोसावी यांनी दहावी आणि बारावीचा निकाल मे महिन्यातच जाहीर होणार असल्याची माहिती दिली आहे. सध्या विद्यार्थी आणि पालक आतुरतेने निकालाची वाट पाहत आहे. दहावी आणि बारावी हा आयुष्याचा महत्त्वाचा टप्पा मानला जातो. निकाल लागल्यानंतर विद्यार्थ्यांचा कल ठरणार आहे. त्यामुळे आता विद्यार्थी तसेच पालकांना दहावी आणि बारावीच्या निकालाची प्रतीक्षा आहे. मानसी देशमुख, दक्ष न्यूज, nashik.